नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत laptop bag, कारण की मला एका ताईंची ऑर्डर आली होती आणि त्यांनी हा कपडा सिलेक्ट केलेला आहे. कारण की मी त्यांना या टिफिन बॅगचा म्हणजे व्हिडिओ फोटो दाखवला होता की हे कापड चालेल का ते, तर त्या हो बोलल्या. आणि या सगळं पण जेवढ्या शिवलेल्या बॅगी आहेत ना, ह्या पण बुक झालेल्या आहेत. ही स्लिंग बॅग आहे, ही ट्रॅव्हल बॅग आहे, त्याचबरोबर हे साडी कवर आहे. तुम्हाला पण याच्यापैकी कोणतीही वस्तू माझ्याकडून घ्यायची असेल, खरेदी करायची असेल तर तुम्ही यांचा स्क्रीनशॉट काढा, मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. माझी इन्स्टाची ID आहे varsha fashion 2024. जी पर्स पाहिजे तिचा फोटो टाका आणि मला विचारा तिथे की ही कितीला भेटेल, मी तुम्हाला तिकडेच प्राईज वगैरे सांगेल. तर चला आता या ताईंनी मला मेजरमेंट पण सांगितलेलं आहे, लांबी रुंदी वगैरे त्यांच्या लॅपटॉपचं, कारण की माझ्याकडे लॅपटॉप पण नाही आहे आणि त्यांना जसं पाहिजे तसंच मी तिथे शिवण्याचा प्रयत्न करत आहे. म्हटलं चला हा व्हिडिओ तुमच्या पण उपयोगी येईल आणि तुम्ही पण अशा पद्धतीचे पर्सेस म्हणा, बॅगी बनवून विक्री करू शकता किंवा स्वतःच्या हाताने बनवून त्या वापरू पण शकता स्वतः आणि गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर आजच्या आयडियासाठी बघा मैत्रिणी, आपल्याला एवढा एकच आयताकृती पीस लागणार आहे आणि हे मेन फॅब्रिक आहे आणि इथे मी फॉर्म शीट ठेवलेलं आहे आणि सर्वात खाली नॉन वोवनचा कपडा ठेवलेला आहे. आता याचं क्विल्टिंग करायचं आहे, यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारायच्या आणि क्विल्टिंग करून घ्यायची आणि मग मी तुम्हाला याचं फायनल लांबी आणि रुंदी सांगते, कारण की मी सध्या एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर क्विल्टिंग करण्याच्या अगोदर बघा मी इथे कडेकडेला ठिकठिकाणी टाचण्या लावून घेतलेल्या आहे, म्हणजे तीनही कापड आहेत ते आपल्याला क्विल्टिंग करताना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि 5 नंबरची शिलाई मी इथे देऊन घेत आहे क्विल्टिंग करताना, कारण की ते आपल्याला खूप दाट टिपा मारायच्या असतात. आणि तुम्ही राईस बॅग वापरत असू द्या मध्यभागी किंवा फॉर्म शीट, पण क्विल्टिंग करणं गरजेचं आहे, त्यामुळे आपली बॅगेला मजबूती येते आणि अगदी फिनिशिंगसहित आपली जी बॅग आहे ती बनून रेडी होते. तर चला मी एक क्विल्ट करते आणि रेडी माप सांगते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी एक्स्ट्राचा जेवढा फॅब्रिक होता ना तो कट केला. आता तुम्हाला याचा फायनल मेजरमेंट सांगते. तर बघा 17.5 इंच मी इथे रुंदी घेतलेली आहे. हे एक्स्ट्राचं एक कापड ते कट करते, ठीक आहे. 17.5 इंच रुंदी घेतलेली आहे आणि लांबी आहे इथे 30 इंच लांबी आहे, ठीक आहे. फायनल मेजरमेंट. आता जिकडनं 17.5 आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे, तर बरोबर या पद्धतीने फोल्ड करूया. तर बघा 17.5 इंच ज्या साईडने होती रुंदी त्याचा मी सेंटर काढला, दुसऱ्या साईडने पण रुंदीच्या साईडने आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला इथे बेल्ट लावायचा आहे. तर बेल्टची मार्किंग करण्यासाठी अगोदर आपण सेंटर पॉईंट काढलेला आहे आणि सेंटरपासून आपल्याला 2 इंच इकडे आणि 2 इंच तिकडे अशी बेल्टची मार्किंग करून घ्यायची. तर मी इथे रेडीमेडच बेल्ट वापरत आहे आणि याला कडेला चटका देऊन घेतलेला आहे, धागे वगैरे निघू नये म्हणून. तर बेल्टची लांबी आहे इथे 14 इंच आणि रुंदी 1 इंच.
आता जशी मार्किंग केली ना तशीच आपल्याला ह्या बेल्टला टाचणी लावून घ्यायची. समोरच्या साईडने पण सेम याच पद्धतीने टाचणी लावून घेते आणि आपल्याला अशा पद्धतीने हा जो बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे. आणि बेल्टवरती मी शक्य तितक्या भरपूर टिपा देण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे आपलं टिकाऊपणा हा बेल्टवरती पण अवलंबून असतो. मग बॅगेला शक्य तितक्या मी बेल्टवरती खूप सारे टिपा देऊन घेतलेले आहेत. दुसऱ्या साईडने पण हा जो बेल्ट स्टिच करताना ना मी भरपूर साऱ्या मशीन मागे पुढे मागे पुढे करत लॉकच्या टिपा आहेत त्या देऊन घेतलेल्या आहेत. फायनली दोनही बेल्ट आहेत ते आपले स्टिच करून तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता यानंतर आपल्याला इथे 17.5 इंचाची झीप लागणार आहे, पण मी रनर नाही वळवलं त्याच्यामुळं 1-1.5 इंच झीप वाढव घेतली, म्हणजे 19 इंचाची झीप घेतली. आता झीपची जी राईट साईड आहे ती बरोबर आपण जशी बेल्ट ठेवले ना त्यावरतीच ठेवून घ्यायची, पण त्या झीप स्टिच करण्याच्या अगोदर आपल्याला इथे 1 इंच रुंदीची कापड घेतलेलं आहे मी कॉटनचं, म्हणजे आपली इनविजिबल झीप आहे ती स्टिच व्हावी, जो धागे वगैरे थ्रेड वगैरे दिसणारा पार्ट आहे ना तो कवर व्हावा, कारण की कस्टमरची बॅग आहे, त्यामुळे मला जितकं प्रामाणिकपणे आणि फिनिशिंगमध्ये देता येईल ना तो मी प्रयत्न करत आहे. कारण की आपण जेवढं काम प्रामाणिकपणे आणि फिनिशिंगने देतो तेवढं ते समोरच्याला आवडतं आणि मग परत ते आपल्याला ऑर्डर देऊ शकतात. त्यामुळे तर अगोदर मी याच्यावरती ना परत डबल टिप आहे ती देऊन घेत आहे. आणि बेल्टवरती पण बघा मी भरपूर दाट टिपा देत आहे, जसं मी अगोदर पण दाखवलं होतं तुम्हाला खूप साऱ्या दाट टिपा दिल्या होत्या, आत्ता पण देऊन घेतल्या. आणि ही जी आतली पट्टी आहे ना ती पण आपण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊया. म्हणजे बघा जो धागे निघणारा जो पार्ट असतो ना तो कवर झालेला आहे. आता जसं आपण ही पट्टी जोडून झीप स्टिच केली सेम त्याच पद्धतीने समोरच्या साईडने पण आपल्याला अगोदर सेंटरला आहे ना बरोबर ही झीप सेंटरला मॅच करायची, सेंटरला एक पॉईंट काढायचा आणि ही जी कापडी पट्टी आहे ती बरोबर झीपच्या वरतूनच ठेवून घ्यायची. आणि जशी तिकडच्या बाजूने आपण ही पट्टी फिनिश केली कापडाने झीप सेम त्याच पद्धतीने इकडच्या बाजूने पण स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, बघा या पद्धतीने. आणि ही झीप आहे ती आपल्याला ओपन करून घ्यायची आणि इकडनं पण आपल्याला अगोदर या झीपवरती दाबटीप देऊन घ्यायची आणि वरच्या साईडने पण डबल दाबटीप द्यायची आणि आतील साईडने ती पट्टी आहे ती डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची. तर चला मी ही पण स्टिच करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दुसऱ्या साईडने पण मी ही जी पट्टी होती ती स्टिच करून घेतली आणि याच्यावरती बेल्टवरती पण बघा मशीन मागे पुढे करत खूप साऱ्या दाट टिपा दिलेल्या आहेत, जेणेकरून मजबूती यावी आपल्या बॅगला त्यासाठी. आता आपल्याला याच्यामध्ये रनर पण वळून घ्यायचे आहेत. तर मी इथे 2 रनर वळून घेणार आहे, एक या साईडने आणि एक त्या साईडने, म्हणजे एक जरी कधी आपलं भविष्यात खराब झालं तर दुसरं आपल्या उपयोगी येईल. आणि जेव्हा तुम्ही कस्टमरसाठी बॅग शिवत असाल ना तर शक्यतो मेन पॉकेटला 2 रनर द्या, म्हणजे जेणेकरून ते त्यांच्या पण उपयोगी येईल. आणि अशा पद्धतीने 2 रनर वळून घेतले, एक्स्ट्राची झीप कट केली. त्यानंतर आपल्याला ही बॅग आहे ती रॉंग साईडला टर्न करून घ्यायची आहे या पद्धतीने. ठीक आहे, आणि त्यानंतर दोन्ही कडा आहेत ते आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायची, झीप बरोबर सेंटरला पकडायची आणि दोन्ही कडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
आता त्यानंतर त्या ताईंना ना बॉटमच्या साईडने 2 इंचाचा बेस हवा होता, तर दोन्ही साईडने कडेकडेने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता आपल्याला इकडनं बॉटमच्या साईडने 2 इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. आणि ही बेस स्टिच करण्याची एक वेगळी आणि सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. कट न करताच आपण हा बेस स्टिच करत आहोत. तर बघा 2 इंचावरती मी इथे एक लाईन ड्रॉ केली बॉटमच्या साईडने आणि त्यावरतीच आपल्याला खालचा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, बरोबर जिथपर्यंत आपण लाईन ड्रॉ केली तिथपर्यंतच. तर मी इथे अगोदर आहे ना टाचणी लावून घेते, म्हणजे आपल्याला स्टिच करायला सोपं जाईल. ठीक आहे, इकडच्या साईडने पण अगोदर टाचणी लावून घेते, म्हणजे कट करण्याची पण गरज नाही आपल्याला. तर चला आता दोन्ही कडा आहेत ते आपण स्टिच करून घेऊया. ठीक आहे, या पद्धतीने. आणि या कडेने आपण कापडी पिशवी किंवा नॉन वोवनच्या पट्टीची पायपिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोन्ही कडेकडेने मी इथे कापडाने फिनिश करून घेतलेला आहे, यावरती गोट मारून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि आपण बॉटमच्या साईडने अशी फोल्ड केली होती 2 इंचावरती, ती कडेकडेने याच्यासोबतच स्टिच केली. आता आपल्याला ही झिप आहे ती ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा एकदम फिनिशिंगने बनवलेली आहे मी, आतून बाहेरून अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आपली ही laptop bag आहे ती बनवून रेडी झालेली आहे. तर मैत्रिणींनो तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर एक व्हिडिओला छोटंसं लाईक करा आणि एक तुमची कमेंट पण आवर्जून करत चला. तर बघा आतली साईडने बघा तुम्हाला दाखवते, अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये ही बॅग आहे ती laptop bag रेडी झाली आहे. तुम्हाला पण खरेदी करायची असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती नक्की मेसेज करा. आता बॉटमच्या साईडने आपण हा जो फोल्ड केलेला पार्ट होता ना तो आपल्याला अगोदर स्टिच करून घ्यायचा आहे. जो आपण 2 इंचाची फोल्ड केली होती ना तर त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने वरच्या साईडने अगदी पाव इंचावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायची, म्हणजे जास्त मोठा अंतर नाही सोडायचा, फक्त थोडा थोडाच कपडा आपल्याला याच्यामध्ये गुंतवायचा आहे आणि ह्या पूर्ण बॉटमला आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि मग तुम्हाला याचं शिवून रेडी माप किती राहिलं ते पण सांगते. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण बॉटमच्या साईडने बेस पण स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे, त्या ताईंना 2 इंचाचा बेस हवा होता तर बरोबर आपल्या इथे बेस आहे तो 2 इंचाचा रेडी राहिलेला आहे शिवून. ठीक आहे, या पद्धतीने. आणि खूप सुंदर अशी आपली ही बॅग आहे ती laptop bag बनून तयार झालेली आहे. ठीक आहे, आणि बेस स्टिच करण्याची एक वेगळी पद्धत आज मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. 13.5 इंच त्यांना हवी होती शिवून, तर बरोबर मी इथे 13.5 इंच घेतलेली आहे. ठीक आहे, आणि अशी 16.5 इंच, 16.5 बाय 13.5 इंच आणि हा बेस 2 इंचाचा रेडी झालेली आहे. आपली ही laptop bag बनून तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया लॅपटॉप बॅगची ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित मी ही जी laptop bag आहे ना ती तुम्हाला मी शिवून दाखवलेली आहे. आतल्या साईडने पण बघा अगदी प्रॉपर आणि फिनिशिंग सहित आहे. आता त्या ताईंना पण खूप आवडणार आहे, कारण की मी त्यांना जशी पाहिजे होती ना त्यांच्या रिक्वायरमेंटनुसारच शिवलेली आहे. आणि बेल्ट पण त्यांना एवढेच हवे होते आणि त्यांना बॉटमचा बेस पण 2 इंचाचा हवा होता, तर मी बरोबर तेवढाच दिलेला आहे. तर नक्कीच तुम्हाला आपली आजची ही आयडिया आहे ती आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता लाईक करा, हाईप करा आणि असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता माझ्याकडे लॅपटॉप नाही, नाही तर तुम्हाला याच्यामध्ये मी लॅपटॉप पण ठेवून दाखवला असता, पण माझ्याकडे अवेलेबलच नाही म्हणून मी त्यांच्या मापानुसारच शिवलेली आहे. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि बेस स्टिच करण्याची पद्धत तुम्हाला आवडली का ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. तर 4 बॅगची ऑर्डर पूर्ण करायला मला इथे बरोबर 3 दिवस लागले होते. तर बघा, हे साडी कवर आहे आणि हे एकाच ताईंची ऑर्डर होती. आता पॅकिंगचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगोदर एक प्लॅस्टिक कॅरी बॅगमध्ये घातली आणि साडी कवर बघा अशा पद्धतीने फोल्ड केलं. त्यानंतर ही laptop bag आहे, ती पण अगोदर झीप वगैरे रनर वगैरे व्यवस्थित काम करतं आहे का ते चेक केलं आणि मगच पॅकिंगला घेतलं. त्यानंतर पुन्हा ही ट्रॅव्हल बॅग आहे, ही पण व्यवस्थित आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. आणि त्यानंतर ही एक स्लिंग बॅग, म्हणजे 4 बॅगची ऑर्डर आलेली होती मला आणि ती मी फायनली कंप्लीट केली आणि पॅकिंगचा पण व्हिडिओ तुम्हाला दिलेला आहे. तुम्ही पण नक्की माझ्यासारखी सुरुवात, छोटीशी सुरुवात आहे ती करू शकता. माझी पण सुरुवात आहे, त्याच्यामुळे मला जेवढं माहिती आहे किंवा मला जेवढं शक्य होतं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. Bye bye. Video आवडत असतील, युजफुल वाटत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुमची एक छोटीशी कमेंट आहे ती मला आवर्जून करत चला. भेटूया उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घ्या आणि कामामध्ये व्यस्त राहा. बाय.